सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव्ह स्टेशन या स्टोरीचे पंचावन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. ऋषी आणि परी हनीमूनसाठी सिंगापूरला गेले आणि विमानात बसून ते त्यांच्या नवीन आयुष्याला सुरुवात करण्याची स्वप्न पाहत होते. आणि त्याचवेळी इकडे आज कॉलेज सुटलं आणि आर्या मधूला म्हणाली, मधू तू येतेस का आज ऑफिसला? मधू म्हणाली, नको आरू, मी घरी जाते. मग आरू म्हणाली, का गं, तिथे इंद्रा आहे म्हणून येत नाहीस का? आता नाही चिडणार मी तुम्हा दोघांच्या फ्रेंडशिपवर. मधू, खरं तर तुझ्यावर राग नव्हता माझा, मला इंद्राचा राग येतो, तो आपल्या मध्ये मध्ये आला. मधू हसले आणि म्हणाली, आरू विसर ना आता ते, तू अजूनही त्याच विचारात आहेस का? अगं आता तुम्ही दोघं एक झालात तरी तू जुन्या गोष्टी विसरली नाहीस का? आणि आर्या हट्टानं म्हणाली, नाहीच विसरणार. तुला माहीत आहे माझा स्वभाव कसा आहे. तुझ्या माझ्यामध्ये कोणी आलेलं मला आवडत नाही आणि जो कोणी येईल ना त्याचा मी हेटच करणार, कारण तू फक्त माझी फ्रेंड आहेस, ओके? असं म्हणून तिनं मधूच्या हातात हात घातला, तिला ओढतच गाडीत बसवली आणि ऑफिसला घेऊन आली. खरंच आर्याला जशी अर्जुन आणि अतुलची मैत्री होती तशीच तिची आणि मधूची मैत्री आहे असं वाटायचं. वर्ल्ड फेमस, एकदम युनिक. मग दोघीही ऑफिसमध्ये आल्या. त्याचवेळी इंद्रा नेमका बाहेर गेला होता आणि संग्राम जो त्याचा सेक्रेटरी त्याच्या सावळ्या रंगावरून त्या एम्प्लॉई त्याचा अपमान करत होत्या आणि म्हणायच्या, माहीत नाही इंद्रा सरांनी याला काय बघून नोकरीवर ठेवला. इंद्रा सर होते तोपर्यंत ठीक, पण आता याला बघून ऑफिसला येऊ वाटतच नाही, रिझाईन करू वाटतं. लोकांनी ब्लॅक असावं पण इतकं, शी बाबा, असं म्हणून त्या हसायच्या. आणि संग्राम त्या सगळ्या मुलींच्या मध्ये मान खाली घालून उभा होता. आता अशा अपमानाची सवय त्याला होतीच. खुद्द त्याच्या घरी त्याची आई, त्याची वहिनी, त्याचे वडील आणि भाऊसुद्धा त्याचा रंगावरून त्याला चिडवायची. आणि आता आर्या तिथं आली आणि म्हणाली, हे काय चाललंय? तुम्ही त्याला का बोलतायत त्याच्या रंगावरून? मधूनं त्याच्याकडे बघितलं आणि त्याचा तो बारीक झालेला चेहरा बघून तिला खूप वाईट वाटलं. आणि आर्यानं सगळ्या मुलींना चिडून सांगितलं, तुम्ही त्याला पगार देता का? तो इथे इंद्रा सरांचा पर्सनल असिस्टंट म्हणून काम करतोय आणि तो त्यांचा निर्णय आहे आणि त्यांच्या निर्णयाला नावं ठेवणारे तुम्ही कोण गं? मला ना खरंच तुम्हा सगळ्यांचा खूप राग येतोय. तुमची ना मेंटॅलिटी अजिबात चांगली नाही. आता गुपचूप काम करा, असं म्हणाली ती. मधूसुद्धा म्हणाली, आरू तू खूप चांगलं केलंस त्यांना बोलून. आणि मग मधू संग्रामकडे बघून म्हणाली, hi, I am Madhu, what's your name? तसं संग्रामनं तिच्या चेहऱ्याकडे बघितलं आणि त्याच्या मनात विचार केला की ही पहिलीच मुलगी आहे तीसुद्धा इतकी छान ब्युटिफुल, जी त्याच्याशी फ्रेंडशिप करण्यासाठी किंवा ओळख करून घेण्यासाठी हात पुढे करते. नाहीतर आत्तापर्यंत सगळ्या मुली त्याला हसतच होत्या आणि टाळत होत्या. संग्राम आता तिच्या हा संग्रामनं तिच्या हातात हात दिला आणि म्हणाला, मी संग्राम. आणि मधू हसून म्हणाली, Hi Sangram, nice to meet you. आणि दोघांनीही शेक हँड केलं आणि संग्राम हातात हात देऊन तिच्याकडे बघतच होता. आणि मधू म्हणाली, तू असं काय बघतोस माझ्याकडे? आजपर्यंत कोणत्या मुलीनं तुझ्याशी फ्रेंडशिप केली नाही का? आणि संग्राम हसून म्हणाला, फ्रेंडशिप करणं तर दूर, मुली माझ्यासोबत बोलतसुद्धा नाही. मी सावळा आहे ना आणि डॅशिंग नाही म्हणून. मुलींना तर डॅशिंग हँडसम मुलं आवडतात, म्हणून मुली माझ्याशी कधीच बोलत नाहीत. स्कूल व्हॅनमध्ये त्या माझ्या शेजारी बसत पण नव्हत्या. मुलींचं जाऊ दे, पण माझी वहिनीसुद्धा मला खूप अपमानित करते. तिला वाटतं तीच खूप ब्युटिफुल आहे, पण खरं सांगायचं तर तिच्यापेक्षा तू ब्युटिफुल आहेस. ती उगीचच मेकअप करते आणि स्वतःच्या पप्पांच्या जीवावर उड्या मारते. असं संग्राम खूप इनोसंटपणे सगळं मनातलं खरं खरं बोलून गेला. आणि ते ऐकून मधूला वाटलं की याच्या घरी याला काडीची पण किंमत नाही. आणि मग मधू म्हणाली, संग्राम मला सांग, तुझी वहिनी तुझा अपमान करते तेव्हा तुझी आई वडील काहीच बोलत नाहीत का? आणि संग्राम म्हणाला, नाही बोलत, कारण वहिनी श्रीमंतांची आहे ना, आणि माझा दादा जो आहे तो तिच्या वडिलांच्या अंडर काम करतो, त्याचं प्रमोशन वगैरे त्याच्या हातात असतात, म्हणून वहिनी खूप रुबाब करते. आणि मम्मीसुद्धा दादाच्या प्रमोशनसाठी वहिनीचं सगळं ऐकते. ॲक्च्युली खरं सांगायचं तर दादा आणि वहिनीचं लग्नसुद्धा एक डीलच आहे, त्याच्यामुळे वहिनी वरचढ असते. आणि आता मधुला एकंदरीतच त्याच्या बोलण्यावरून त्यांच्या घरातला अंदाज आला. आणि संग्रामसारख्या भोळ्या मनाने स्वच्छ मुलाचं वाईट वाटलं. इतक्यात इंद्रा बाहेरून आत आला आणि आता सगळ्या मुली उठून उभा राहिल्या आणि ते बघून इंद्राला खूप छान वाटत होतं आणि बॉस असल्यासारखं वाटत होतं. आणि हे सगळे बदल फक्त आर्यामुळे आहेत हे त्याच्या लक्षात आलं. बॉसवाला ॲटिट्यूड जर आणायचा असेल तर तुमच्या एम्प्लॉयने तुम्हाला रिस्पेक्ट केलाच पाहिजे, नाहीतर उगीचच आपण सगळे घरचेच आहोत असं म्हणून इथे चालत नाही. ऑफिसचे प्रोटोकॉल असतात काही आणि ते पाळले तरच ऑफिस व्यवस्थित चालतं. आणि उगीचच ऑफिसचं घर करू नये कधीच, हे आर्यानं इंद्राला शिकवलं होतं.
आणि मग अशा प्रकारे इकडे आज निकीनं आर्यनला फोन केला आणि म्हणाली, मी येते तुझ्या ऑफिसला, आपण पुढची मीटिंग करूया. आर्यन, आपल्या प्रोजेक्टचा पुढचा टप्पा सुरू होतोय अँड कॉंग्रॅच्युलेशन बेबी, चाळीस टक्के प्रोजेक्ट आपण पूर्ण केला आहे. आणि आर्यन म्हणाला, येस ऑफकोर्स निकी, मला हे प्रोजेक्ट पूर्ण करायचं आहे लवकरात लवकर. आणि निकी म्हणाली, आर्यन का आपण प्रोजेक्टच्या निमित्ताने भेटतो हे तुला आवडत नाही का? आणि आर्यन म्हणाला, अगं तसं नाही, पण आणखीन पुढचे प्रोजेक्ट आहेत ना, तिकडे फोकस करता येईल. आणि निकी म्हणाली, आर्यन पण हे प्रोजेक्ट पूर्ण झालं तरी आपण दुसरं प्रोजेक्ट सुरू करूया, तुझ्यासोबत काम करायला मला खूप आवडत आहे. आर्यन आता काहीच न बोलता गप्प बसला, कारण आता चुकूनसुद्धा तो निकीसोबत पुढचं प्रोजेक्ट साईन करणार नव्हता. आणि आता तो तिला म्हणाला, तू ही ये ऑफिसला, मी मीटिंगची तयारी करतो. आणि निकी म्हणाली, आर्यन तुझी ती सेक्रेटरी आली का रे? आणि आर्यन माझ्या घरावर हल्ला कोणी केला हे पोलिसांना कळलं का? तू चौकशी केलीस की नाही? असं ती त्याला फार हक्कानंच म्हणाली. आणि आर्यन आता घाबरला. स्वीटीचं नाव पुढे येते की काय पोलीस तपासात असं त्याला वाटायचं. त्याला अजूनही वाटत होते की हे काम स्वीटीनंच केलं आहे. आणि तो म्हणाला, निकी अगं नाही अजून, पण ते नक्की सापडतील हल्लेखोर, मी पोलिसांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, डोंट वरी. आणि आता निकी आली मीटिंग करण्यासाठी आर्यनच्या ऑफिसमध्ये. आता जेव्हा जेव्हा ती या ऑफिसच्या बाहेर यायची तेव्हा खूप स्टाईलमध्ये तिचा गॉगल काढायची आणि पुढे छातीजवळ अडकवायची आणि त्या अख्ख्या उंचच्या उंच बिल्डिंगकडे बघून इथला सी ई ओ होण्याची स्वप्न पाहायची आणि तिच्या डोक्यात नवे नवे प्लॅन खेळायचे. आणि आता बऱ्यापैकी खूप अशा सिक्रेट गोष्टी तिच्या हाताला लागल्या होत्या, ज्यावरून ती आर्यनला हाताशी पकडून सी ई ओ होणार होती. पण अजून तिनं तिचे पत्ते खेळायला सुरुवात नव्हती केली. सध्या तरी आर्यन स्वीटीमध्ये भांडण लावण्याचा प्लॅन होता तिचा. आणि आता ती नेहमीसारखीच खूप तोऱ्यात आर्यनच्या केबिनचा दरवाजा उघडून आत आली आणि हाय आर्यन बेबी असं म्हणाली. तसं आर्यनच्या खुर्चीत बसलेल्या अर्जुननं तिच्याकडे फाईलमधून वर डोकं काढलं आणि तिरका कटाक्ष टाकून बघितलं. आर्यन त्याच्या बाजूला उभा राहून त्याला प्रोजेक्टची फाईल दाखवत होता. अर्जुन ती बघत होता त्याच्या खुर्चीत बसून आणि त्यानं एका एम्प्लॉयसारखी हाताची घडी घातली होती बाजूला उभा राहून आर्यननं. कारण इतक्या दिवसातून आता अर्जुन सर ॲक्शन मोडवर आले होते आणि जेव्हा ते ॲक्शन मोडमध्ये येतात तेव्हा सगळ्यांचीच खटिया खडी होत करतात.
ते शांत तोपर्यंत शांत, सगळ्यांचं खेळ आधी बघतात आणि जेव्हा ते खेळ खेळायला सुरुवात करतात ना तेव्हा कोणालाच त्यांची चाल खेळायला चान्स देत नाही. एकटे अर्जुन सरच बॅटिंग करत असतात आणि फायनल विनर तेच असतात आणि बाकीच्यांनी फक्त बघायचं असतं. आणि असंच समोर निकी बघून अर्जुननं थोडं त्रासिक चेहरा करून तिच्याकडे बघितलं आणि आता फाईल तशीच हातात ठेवली आणि पाठीमागे रेलून बसला आणि नेहमीप्रमाणेच उजव्या हाताची मूठ घट्ट आवळली आणि ती ओठांना लावली आणि तिच्याकडे रोखून बघत म्हणाला आणि तो तिच्याकडे रोखून बघत होता आणि तिनं समोर अर्जुनला बघितलं आणि थोडीशी शॉक झाली आणि म्हणाली, गुड आफ्टरनून सर. आणि तिचं उत्तर न देता अर्जुन म्हणाला, Miss Chopra please go back. तशी निकी थोडी चकित झाली आणि म्हणाली, एक्सक्यूज मी सर, काय म्हणालात? आणि अर्जुन म्हणाला, I said go back. I think तुम्हालाही कधीच हे नाही आवडणार की कोणी व्यक्तीचं तुमच्या केबिनमध्ये असं न सांगता एंटर करणं. आणि प्रत्येक ऑफिसचे काही रूल असतात मिस चोप्रा. I know, मी इथे असताना आणि गेल्या काही महिन्यात या केबिनचे रूल थोडे चेंज झाले आहेत. फक्त या केबिनचे म्हणतोय मी, असं म्हणून अर्जुननं आर्यनकडे रोखून बघितलं आणि आर्यन खाली बघायला लागला. आणि अर्जुन निकीकडे बघून थोडंसं गालात हसून म्हणाला, पण आता मी आलोय ना, मग आता सगळं पूर्वीसारखं होणार. So please I request you go back आणि नॉक करून परमिशन घेऊन आत या. निकीचं तोंड आता थोबाडीत मारल्यासारखं झालं होतं आणि तिला राग तर खूप येत होता, पण आता करणार काय? अर्जुनसारख्या पर्सनॅलिटीसमोर बोलणं म्हणजे खूप मोठं धाडसाचं काम होतं. अख्खं करिअर ब करिअर बरबाद झालं असतं तिचं. आणि ती आता गुपचूप बाहेर गेली आणि may I come in sir असं म्हणाली. अर्जुन सर सुद्धा महाहुशार आणि ते म्हणाले, no Miss Chopra, it's not my cabin. ज्याची केबिन आहे तुम्ही त्याची परमिशन घ्या ना. आणि आता निकीने पुन्हा अपमान झाला आणि ती म्हणाली, may I come in Aryan? आणि आर्यनला आता काय बोलावं ते कळेना. त्याचा चेहरा तर आधीच घाबरून घाबरून बारीक झाला होता आणि तो म्हणाला, येस कम इन. आणि त्यानं पटकन तिला आत घेतली आणि अर्जुन तिला म्हणाला, कसं आहे ना मिस चोप्रा, सिंघानिया ग्रुप ऑफ इंडस्ट्रीचे सी ई ओ आहात तुम्ही आणि असं एखाद्या मामूली सेक्रेटरीसारखे रूल तोडणं तुम्हाला नक्कीच पसंत नसेल. आणि तुमची फ्रेंडशिप आहे, I agree. आणि फ्रेंडशिपमध्ये प्रोटोकॉल, ते सुद्धा ऑफिसचा प्रोटोकॉल कसा जपतात तुम्हाला बघायचं आहे का? ॲक्च्युली मी काय तुम्हाला विचारतोय तुम्ही बघाच, असं म्हणून अर्जुन पिऊनला हाक मारली आणि मला अतुल सरांना सांग मी कॉल केला आहे. पिऊन गेला आणि अतुलला निरोप दिला आणि अतुल आता दरवाजा उघडून म्हणाला, may I come in sir? आणि आता ही अर्जुनची आणि अतुलची फार जुनी सवय.
आणि मग अर्जुन त्याला म्हणाला, no Atul, you may go back your work. आणि अतुलनं त्याच्याकडे थोडं हा काय विचित्र प्राणी आहे असं म्हणून बघितलं आणि त्याला हसून म्हणाला, अर्जुन सर तुम्ही केबिनमध्ये या, मग आपण निवांत बोलू. आणि निघून गेला. आणि अर्जुन हसून मला बघितलं, मिस चोप्रा मी तुम्हाला हाच डेमो दिला. Atul is my one and only world best best friend, पण तो सुद्धा आत येताना परमिशनशिवाय येत नाही आणि मला नेहमीच अर्जुन सर म्हणतो. अँड I think तुमची फ्रेंडशिप काही महिन्यांची असेल, राईट टायगर? आणि तुम्ही लगेच इतके प्रोटोकॉल तोडू नयेत असं मला वाटतं. आणि निकी खाली मान घालून म्हणाली, yes sir, you are right, I am sorry. पण तुम्ही यू एसवरून केव्हा आलात? मला तर काही माहीतच नाही, असं उगीचच सलगी दाखवायला म्हणाली. आणि अर्जुननं त्याच्या बॉसची टोनमध्ये तिला उत्तर दिलं आणि म्हणाला, मी यू एसवरून निघालो आहे, केव्हा येणार हे मी माझ्या सख्या मुलाला सुद्धा नाही सांगितलं, मग तुम्हाला कसं सांगेन मिस चोप्रा? आणि आता आर्यनने थोडंसं घाबरूनच अर्जुनकडे बघितलं आणि निकीला हळूच म्हणाला, निकी जास्त फॅमिलीयर होऊ नकोस तू डॅडसोबत. तसा अर्जुन पुन्हा त्याच्या ॲटिट्यूडमध्ये आणि देसाई इंडस्ट्रीजच्या ओनरच्या टोनमध्ये म्हणाला, Mister Aryan Desai, I am not your dad, call me only sir, got it? तशी आता निकी पण घाबरली. आणि आता आर्यन खाली मान घालून म्हणाला, येस सर. आणि निकीला म्हणाला, मीटिंग सुरू करूया का? निकीनं आता अर्जुनकडे बघितलं आणि तिला त्याच्यासमोर मीटिंग करायची नव्हती. आणि ती पुन्हा म्हणाली, अर्जुन सर तुमच्यासमोर मीटिंग करायची आहे का? आणि अर्जुन म्हणाला, येस ऑफकोर्स, हवा पाण्याच्या गप्पा मारायला मी नक्कीच इथं बसलो नाही. आणि तुमच्यावर जो हल्ला झाला त्याचं काही धागेदोरे मिळाले का पोलिसांना? And I think mister Chopra, खरंच कोणीतरी तुमच्या जास्त मागे लागलेलं आहे, तुमच्यावर सतत हल्ले जे होतात, be careful. And mister Aryan, come on, give me a all details about this project. असं म्हणून त्यांना सगळे डिटेल्स मागवले. आणि निकीला कळत नव्हतं की अर्जुन आता काय इंटरफेअर करतो या प्रोजेक्टमध्ये. तिचा मीटिंग नव्ह तिचा मूड नव्हता मीटिंग करण्याचा. आल्या आल्या आज ना कॉफी ना पाणी तिला काहीच विचारलं नाही. आणि साधारण पाऊण तासानंतर अर्जुन म्हणाला, या स्पीडनं काम करत राहिला तर चांगलं काम होईल, तुमचं प्रोजेक्टमधली गती आणि प्रगती चांगली आहे. आणि आता तो उठला आणि आर्यन आणि निकी दोघे पण उठले आणि अर्जुन त्याच्या केबिनमध्ये निघून गेला. आणि निक्की म्हणाली, आर्यन हे काय आहे? अर्जुन सर कशासाठी इथे आले?
तसं आर्यन तिला म्हणाला, निकी हे तू काय बोलतेस? डॅडनं ऐकलं तर ते चिडतील. प्रोजेक्ट मी लीड करत असलो तरी आमच्या कंपनीतर्फे करतो हे लक्षात ठेव. आणि डॅडना फुल राईट आहेत कुठेही लक्ष घालण्याचे. ते कोणालाही प्रश्न विचारू शकतात आणि माहिती मागू शकतात. आणि तू कॉफी घेणार का? निकी म्हणाली, येस, कधीची कॉफी हवी आहे मला, पण मी वॉशरूममधून येते. असं म्हणत ती वॉशरूममध्ये गेली आणि दरवाजा लावून आत गेली आणि बाहेर यायला लागली तर दरवाजा लॉक झाला होता. आणि आता तिनं खूप प्रयत्न केला दरवाजा उघडण्याचा, पण दरवाजा उघडतच नव्हता. आणि आता हेल्प हेल्प म्हणून निकी ओरडायला लागली. मग तिथं पिऊन गेला, ऑफिसचा स्टाफ गेला, बघितलं तर ती लॉक झाली होती. आणि अशी काही लॉक झाली होती की आता ते लॉक कोणालाच उघडेना. आता लेडीज वॉशरूम होतं तरी पुरुषसुद्धा तिथं गेले होते. आर्यन गेला, अतुल गेला, आता अर्जुनसुद्धा गेला. सगळ्यांनी प्रयत्न केला ते लॉक उघडण्याचा, पण नो नेवर, ते उघडतच नव्हतं. आणि निकी आतून म्हणाली, आर्यन हे काय आहे? आणि आर्यन म्हणाला, निकी अगं बहुतेक जाम झाला आहे लॉक तुझ्याकडूनच, तू काळजी करू नकोस, मी उघडण्याचा प्रयत्न करतो. असं म्हणून आर्यननी खूप वेळ घालवला. अगदी वीस मिनटं गेली तरीही निकी आतमध्येच होती आणि खूप वैतागली. आणि अर्जुन म्हणाला, टायगर मला ना एक शंका येते यार, स्वीटी आली होती का इथं निकीला लॉक करायला? Now I got it, हे तिचंच काम आहे टायगर. आणि आर्यन म्हणाला, डॅड इथे आलीच नाही तर कसं असं होईल? आणि अर्जुन म्हणाला, अरे स्वीटी खूप चालाक आहे, तुला माहीत आहे ना, I think ती हवा बनून आली असेल आणि तिनंच हे लॉक केलं आणि निघून गेली हवा बनून, किंवा तिनं इथे कोणाला तरी पैसे दिले असतील हे सगळं करण्यासाठी. आणि आता हे आर्यननं ऐकलं आणि गप्पच बसला. आणि अर्जुन म्हणाला, टायगर तू प्रयत्न कर तिला बाहेर काढण्याचे, नाहीतर गुदमरून तिचा जीव जाईल बरं. आणि हसूनच अर्जुन त्याच्या केबिनमध्ये गेला. आणि त्याला हसताना बघून अतुल म्हणाला, ओय मिस्टर खिलाडी, ये क्या नया ड्रामा है? आणि अर्जुन म्हणाला, ड्रामा नाही अतुल, तिनं जे गेम खेळले ना खोटे खोटे तेच खरे करतोय मी, आणि तिच्या स्वप्नातलं जग, तिचं ड्रीम खरं करून दाखवतोय. आणि अतुल हसला आणि म्हणाला, अब निकी चोपडा गई काम से. आणि दीड तास झाला तरी निकी आतमध्येच होती आणि आर्यन बाहेरून तिला कसं काढावं ह्याचा विचार करत होता. आणि ऑफिस सुटण्याच्या वेळी अर्जुन सर गेले आणि म्हणाले, टायगर I think हिला उद्याच बाहेर काढू, त्याशिवाय पर्याय नाही. तशी ती घाबरली आणि रडून म्हणाली, no no Arjun sir please मला बाहेर काढा, मी रात्रभर इथे नाही थांबू शकत.
आणि अर्जुन आर्यनला म्हणाला, टायगर तू जा आणि अतुलला बोलव. आर्यन आता पळत गेला. तसा अर्जुन सरांनी काहीतरी जादू केली आणि तिचं लॉक उघडलं. निकीची सुटका झाली आणि ती पुन्हा आर्यनच्या गळ्यात पडण्यासाठी बाहेर आली. इतक्यात समोर अर्जुनला बघितला आणि ती स्वतःला सावरून गप्प बसली. पर्स उचलली आणि पटकन घरी निघून गेली. मी आता पुन्हा या ऑफिसमध्ये मीटिंगला यायचंच नाही असं तिनं ठरवलं. आणि अर्जुन सर तिच्याकडे बघून हसतच म्हणाले, हमारा अंदाज कभी भी मत भूलना बेबी, हम सबके बाप है. आणि आता इकडे सिंगापूरमध्ये परी आणि ऋषी लँड झाले होते. थोडासा आराम करून ते फिरायला गेले होते आणि संध्याकाळी डिनर करूनच त्यांच्या रूममध्ये निघाले. आणि जसजसं वरती रूमकडे जाईल तसतशी परी थक्क होत होती, कारण आता ऋषीनं तो अख्खा फ्लोअर कॅन्डल आणि फुलांनी सजवलेला होता. रूम तर अजून खूप लांब होती, तोपर्यंतच परीच्या पायात फुलं आली होती आणि ती एखाद्या अप्सरेसारखी सगळं बघून चकित होत होती. ऋषीने तिचा हात हातात घेतला आणि त्या फुलांच्या पाकळ्यावरून अलगद तिला चालवत रूममध्ये नेली आणि तो अख्खा फ्लोअर फुलांनी सजवलेला होता आणि ते बघून ती चकित झाली आणि म्हणाली, ऋषी फक्त रूम डेकोरेट केली असती तर चाललं नसतं का? आणि तो म्हणाला, बेबी तू परीसारखी माझ्या आयुष्यात आलीस आणि खऱ्या अर्थानं माझी परी आहेस आणि असंच या फुलासारखं तू माझं आयुष्य सजवून टाकलंस आणि त्यापुढे ही फुलांची सजावट काहीच नाही. आणि आता त्याने तिला दरवाजा उघडायला सांगितला. दरवाजासुद्धा पूर्ण फुलांनी भरलेला होता आणि तिनं आतमध्ये बघितलं तर मंद मेणबत्तीच्या प्रकाशात ती रूम उजळून निघाली होती. आणि ऋषी आता आत आला आणि do not डिस्टर्बचा बोर्ड लावला आणि परी मंत्रमुग्ध होऊन इकडे तिकडे बघत होती. आणि त्यानं तिच्या हातामध्ये एक बॅग दिली आणि म्हणाला, चेंज करून ये. आता ती हसूनच चेंज करायला गेली. तो मरून कलरचा शॉर्ट ड्रेस घालून आली आणि अगदी टेस्टी चॉकलेटसारखी दिसत होती, डार्क फॅन्टसी. ऋषीनं आता एक हात मागे घेतला, दुसऱ्या हाताने तिचा हात हातात पकडून तिला गोल गोल फिरवली आणि अचानक थांबून तिच्या कमरेत दोन्ही हात घातले आणि तिला उचलली आणि कमरेवर बसवली आणि भिंतीसोबत तिला टेकवली. आणि परीनं आता खूप उत्तेजित होऊन त्याच्या तोंडामध्ये तोंड घातलं आणि दोघेही पॅशनेटली किस करायला लागले. परीला आता त्याला किती जवळ घेऊ आणि किती नको असं झालं होतं. ती सतत त्याचं डोकं तिच्या छातीवर टेकवायची आणि घासायची. त्यानं तिला खाली सोडली आणि भिंतीसोबत पुश करत किस करू लागला. पण पुन्हा तिथून त्यानं उचलली, बेडवर आणून टाकली आणि तिच्या पायापासून डोक्यापर्यंत तिला किस करायला लागला. परीनं आता खूप उतावीळ होऊन त्याला वर येण्याचा इशारा केला आणि त्यानं तिच्या डोळ्यात बघितलं आणि तिच्यात प्रवेश केला. तसं परीला खूप वेदना झाली आणि तिनं तिची नखं त्याच्या पाठीत रुतवली आणि म्हणाली, ऋषी नको. ऋषीनं आता तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि तिला गोड गोड बोलत हळूहळू समजावत म्हणाला, काही नाही होणार, मी तुला त्रास नाही होऊ देणार, माझ्या डोळ्यात बघ. असं म्हणून पुन्हा एकमेकांच्या डोळ्यात ते बघू लागले आणि त्यानंतर तिला समजावत समजावत हळूहळू तिच्यात प्रवेश केला आणि काही थोड्याशा त्रासानंतर परीला आता ते स्वर्गीय सुख मिळायला सुरुवात झाली आणि तिच्या तोंडातून मादक आवाज निघायला सुरुवात झाली आणि ती आता ऋषीला सोडता सोडेना. मग काही मिनिटांच्या रोमांचकारी प्रवासानंतर एकमेकांची बरीच ओळख झाली, एकदम आतून खोल खोल ओळख. आणि ऋषीनं त्याचं शेवटचं काम सुरू केलं आणि परीनं बेडशीट घट्ट पकडली आणि डोळे झाकून घेतले. ऋषीचा वेग आता खूप वाढला आणि पुन्हा हळूहळू मंदावला आणि तो खूप घाम येऊन तिच्या शेजारी पडला. परीसुद्धा आता दमली होती आणि तीसुद्धा शांत झाली आणि तिचे आत्ताच हातपाय दुखायला लागले आणि थकून ती झोपलीसुद्धा. आणि आता परीची सकाळ झाली ती ऋषीच्या उबदार मिठीत. ती उठली आणि तिचं पूर्ण अंग ठणकायला लागलं आणि रात्रीचा त्याचा झंझावाती रोमॅन्स आठवून ती गालात हसली, लाजली आणि कपडे घेऊन आंघोळ करण्यासाठी निघाली. इतक्यात ऋषीनं तिच्या हाताला पकडलं आणि तिला म्हणाला, थांब. आणि तो तिला उचलून घेऊन बाथरूममध्ये गेला आणि तिला बघितलं तर अख्खा बाथ टब गरम पाण्याने भरला होता. त्यामध्ये सुद्धा गुलाबाच्या पाकळ्यांनी I love you परी असं लिहिलं होतं आणि ते परी बघून खूप खुश झाली. तिनं पुन्हा त्याच्या गळ्यात मिठी मारली. दोघेही त्या बाथ टबमध्ये उतरले आणि रोमॅन्टिक बाथ सुरू झाला आणि तिथंसुद्धा तो तिला कुस्करत होता. एकमेकांच्या तोंडामध्ये तोंड कंटिन्यू घालून डीप किस सुरू झाला आणि आता त्यानं बऱ्यापैकी त्या गरम पाण्यामध्येच तिला मसाज दिला आणि परीचं दुखायला लागलेलं शरीर रिलॅक्स झालं पुन्हा त्याच्या प्रणयाचा वर्षाव झेलण्यासाठी. Thank you.